Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
नमस्कार बंधू आणि भगिनींनो, दीपावली म्हटलं की आनंदाने भरलेला सण. प्रत्येक दिव्याप्रमाणे आपले जीवन जे आहे आपण त्यामध्ये आनंद शोधत असतो. आपलं सर्व कुटुंब जे आहे एकत्रित येऊन दीपावलीचा सण हा साजरा करत असतो. दरवर्षी आपण दीपावलीच्या सणा सणाची अतिशय उत्कंठतेने वाट पाहत असतो. त्या दीपावलीच्या सणामध्ये आपले सर्व कुटुंब बाहेर जे असतील किंवा आपले विद्यार्थी असतील किंवा आपले नातेवाईक असतील, सर्वजण एकत्र येऊन हा सण आपण साजरा करत असतो. या दीपावलीच्या प्रत्येक दिवसाला एक वेगळं महत्व आहे. वेगळा दिवा आपण प्रत्येक दिवसाला लावत असतो. त्या दिव्याप्रमाणे त्या दिव्या त्या दिवसाच्या महत्वा महत्वाप्रमाणे आपण आपले जीवन जे आहे ते प्रफुल्लित करत असतो. आणि म्हणून त्या दिव्याप्रमाणे आपले जीवन जे आहे उजळावं आणि प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक घटकाला, प्रत्येक व्यक्तीला त्या दिव्याप्रमाणे त्याचं जीवन जे आहे ते प्रगतीकडे जावं, उत्कर्षाकडे जावं, अशा सदिच्छा या दीपावलीच्या निमित्ताने आपणा सर्वांना देतो. मग आपल्या सुखदुःखाच्या गोष्टी करत असतो, फराळाचा कार्यक्रम आपला असतो, दिवाळी पहाटेचा कार्यक्रम असतो आणि निश्चितपणे त्याप्रमाणे आपले जीवन जे आहे ते सुगंधित व्हावं, आपले जीवन जे आहे ते उत्कर्षाकडे जावं आणि आपण सर्वजण एकत्रित म्हणून आपल्या जीवनाचं प्रवास जो आहे तो करावा, असं निश्चितपणे त्या मागचं उद्दिष्ट असतं. आणि म्हणून दिवाळीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना, कुटुंबाच्या प्रत्येक व्यक्तीला, परिवारातील प्रत्येक व्यक्तीला, आपल्या मित्र परिवाराला मनपूर्वक शुभेच्छा देतो.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.